तथागताचं महाबोधी विहार मुक्त करा याच्यासाठी जो लढा उभारलेला आहे त्या लढ्याचे प्रमुख आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, आदरणीय भीमरावजी आंबेडकर व त्यांचे सर्व सहकारी, सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडीचे सन्मान्य पदाधिकारी आदरणीय भंतेजी व सर्व उपासक उपासिका आणि महाबोधी विहार हे मुक्त झालं पाहिजे हे शाहू फुले आंबेडकर विचारसरणीचे आलेले सर्व बहुजनवादी आणि माझ्या बांधवांनो, ही लढाई का आताची नाही, ही लढाई 1889 पासून सुरू झालेली आहे. 90 पासून 135 वर्ष झालेली आहेत आणि ही लढाई आम्हाला जिंकायची आहे आणि आम्ही हे जिंकणारच. ही एक मानसिकता घेऊन जर आम्ही रस्त्यावर उतरलो, जसं आज संपूर्ण राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 358 तालुक्यामध्ये हे आंदोलन सुरू आहे, प्रत्येक जिल्हा कचेरीवर, SDO कोर्टावर. आणि जर तुम्ही आमचं महाबोधी विहार मुक्त केलं नाही तर ही लढाई संपूर्ण भारतभर, पूर्ण जगभर सुरू होईल. आणि या लढाईमध्ये अनेक राष्ट्र सहभागी होतील, अनेक बौद्ध राष्ट्र आहेत ते सुद्धा सहभागी होतील. कारण की आमचं हक्काचं जे आमचं शक्तिपीठ आहे, जे तथागताचं मंदिर आहे, ते आमच्याच ताब्यात असावं, कोण्या ब्राह्मणाच्या भडव्याच्या हाती नसावं. ते मलिदा खायचं काम आलं की तिथे मंडळी पुढे असते आणि कष्ट करायचं काम असलं तर हे घरी असतात. आम्ही आमच्या सम्राट अशोकाने निर्माण केलेलं बौद्ध गयामधलं महाबोधी विहार, बरं त्या विहाराला कोणी कोणी भेट दिली? मी गेलेलो आहो. एक वेळा जाऊन पहा, त्या भूमीवर गेल्यानंतर, त्या विहारामध्ये गेल्यानंतर तिथलं जे व्हायब्रेशन आहे ते तुम्ही महसूस करता तुम्ही की हे तथागताची भूमी आहे, असं कंपन होतं शरीरामध्ये. त्या बोधवृक्षाच्या खालून तुम्ही जा बसा, बघा तुम्हाला काय फिलिंग होते. ही पवित्र भूमी आमच्या ताब्यामध्ये असली पाहिजे, हे आम्हाला मिळू शकते. पण सगळ्या समाजाचं आणि सगळ्या शाहू फुले आंबेडकर विचारसरणीच्या मंडळीचं जर पाठिंबा आहे, ते जर सगळे आमच्या पाठीशी आहेत, तर 100% ज्या पद्धतीनं पंढरपूरमध्ये ते बडवे हकलून लावले, आणि ते मंदिर बहुजन समाजाच्या ताब्यामध्ये दिलं, तसं तिथलं विहार हे बौद्ध समाजाच्या भिक्षुकांच्या, बौद्ध समाजाच्या हाती आल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आता हे आजपासून लढाई सुरू झालेली आहे, ही लढाई सुरू झालेली आहे. आता हिचा अंत नाही. विहार ताब्यात घेतल्याशिवाय ही लढाई थांबणार नाही. बाळासाहेबांनी हाती घेतलेला जो मुद्दा आहे त्याला यश प्राप्त झाल्याशिवाय बाळासाहेब आंबेडकर शांत बसत नाही आणि त्याची जनताही शांत बसत नाही. तर एक विचार, एक निर्णय, एक पक्ष, एक धम्म, एक धम्म आम्ही जोपर्यंत स्वीकारत नाही तोपर्यंत आम्ही याच्यातून मुक्त होत नाही. आता भूतकाळातील ज्या ज्या काही चुका झालेल्या असतील त्या सगळ्या विसरून आता तथागताच्या नावावर, तर महाबोधी विहार मुक्त करण्याच्या नावावर सगळ्यांनी एकच नेतृत्वाच्या सोबत येऊन काम करावं. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, आदरणीय भीमरावजी आंबेडकर यांचं नेतृत्व स्वीकारून इथून पुढे जे जे आदेश येतील, जे जे आंदोलन होतील त्याच्यामध्ये सगळ्यांनी सक्रिय भाग घ्यावा ही विनंती करतो. सगळ्यांना माना सन्मानाच्या क्रांतिकारी जय भीम करतो. नमो.